याला पैप कोणी तोडला काय माहिती, चांगला दगड टाकलाय, पैपच तोडून टाकला. आता हे भरायची होती सोयाबीन, आईला कोणावर रोग आला काय माहिती. हां, लय हाटीवाद करीत हे लोक. या को या लोकांचंच काम असेल, हे झोपडीत राहते त्यांचं. हे ना हे बारा आहे ना असं जमिनीमध्येच करावं लागेल ते. हे वरच्यावर असल्यामुळे ना दगड टाकीत हे पोर. हा आरव कधी येतो काय माहिती, त्याला पाणी बॉटल घेऊन बोलावलं होतं. आता ही पाईपलाईन नीट करावं लागेल. हा कधी येतो काय माहिती. अय चाल आरव, चाल
हा आलो आलो.
चाल ना लवकर बाबा,
हा आलो.
एवढा वेळ लागतो की. हे बाय वाढवा केलं कोणी, तोडून टाकलं वा बार पाहिलं ना.
तोडून टाकलं.
हा हे झोपडपट्टीतलेच पोरायचं काम असेल.
हा मी इकडून येत होतो ना तेव्हा ते ना याच्यामध्ये दगड टाकत होते.
कोणते पोरं होते तुला आठ माहिती का ते?
हा.
आपण संध्याकाळी जाऊ त्यांच्या घरी. आता घरी नसेल, आता कामाला जायला असेल ते. म्हणजे संध्याकाळी ती कामावरून आले का आपण त्यांच्या घरी जाऊ, चांगलं त्यांचं बेत पाहू.
हम्म.
हा तुझा आता घरी, मी आता पाईपाचा तुकडा पाहतो नाही, बारा बसून देतो. हा जाय घरी. हे असं आहे ना, पाईप घेऊन येतो. हे बारा पहिलं रिपेअर करावं लागेल, नाही तर सोयाबीन जायची जळून. पहिला पाईप घेऊन येतो आणि बारा रिपेअर करीतो.
एवढा लांब चालत आले पण इथं जवळपास एक माणूस काय कुत्रं सुद्धा दिसाना. माझ्या तर पाय दुखायला लागले, एवढं एक किलोमीटर मी लांब चालून आले. इथं आहे ना एक माणूस दिसत आहे, जाऊन विचारते तरी हे विठ्ठल हगवणे राहता कुठं. चला जाऊनच विचारते.
झालं बुवा एकदाच बारा रिपेअर, डोक्याला ताण नाही. आता बारा रिपेअर झालं तर लाईट गेली. आता लाईट व्यवस्था बसून राहावं लागेल इथं. सोयाबीन भरून गेली असती, भरून झालं असतं, डोक्याला ताण नाही. ऊन पडलंय, जायचं जळून बी. लय अवघड काम आहे.
का हो? ओ
का मॅडम?
तुम्ही इथलेच आहे का?
हा मॅडम, मी इथलाच आहे. हे काय आहे माझं वावर आहे, इथून तर ते चाळीपर्यंत. ही सोयाबीन माझीच आहे, तो घास माझाच आहे, इकडे ऊस लावायचा आहे.
हो का?
हा
म्हणजे एवढं तुमचं वावर आहे,
हा माझंच वावर आहे पूर्ण.
बरंच मोठं वावर आहे तुमचं.
हा एकूण वीस बिघे क्षेत्र आहे आपलं हे.
हो का?
हा पण मॅडम मी तुम्हाला नाही ओळखलं.
याच महिन्यात माझी बदली झाली इथं.
म्हणजे आमच्या महाजनपूर गावात तुमची या महिन्यात बदली झाली का?
हो.
तुमचं काय नाव आहे?
अर्पिता कुटे?
अर्पिता कुटे?
हो.
म्हणजे तुम्ही त्या नागापूरचे आहे का?
हो.
कारण की नागापूरला सगळं जास्त कुठे
तुम्हाला कसं काय माहिती?
माझ्यावर होते ना नागापूरचे दोन पोरं होते.
हो का?
आम्ही मातोश्री कॉलेजला होतो तेव्हा ते म्हण कुठे जेवढे आहे ना तेवढे सगळे नागापूर गावात राहते, म्हणून म्हटलो तुम्ही नागापूरचेच आहे ना?
हो.
आणि तुम्ही लय कमी वयात पोलीस झाले हो.
माझे वडील आहे ना पोलीस होते, ते वारले ना, मग त्यांच्या जागी मी पोलीस झाले.
का हो मॅडम, लयच कमी वयात तुमच्यावर जिम्मेदारी पडली मग. तुमची बारावी झाली का पण?
बारावीचे पेपर दिले, लगेच वडिलांच्या जागी मी ड्युटीला लागले.
अरे वा, बरं झालं. चला, किती पेमेंट असेल तुम्हाला तरी?
आम्हाला अजून काही पेमेंट मिळालं नाही, कारण की हा पहिलाच महिना आहे ना.
हां, पहिलाच महिना आहे का?
हो.
भेटेल लाख दीड लाख रुपये ना?
हो, भेटून जाईल. तुम्ही त्या विठ्ठल हगवण्याला ओळखता का?
विठ्ठल हगवणे?
हो.
हां ओळखतो ना, ते आमचेच भाऊ बंद आहे ना.
हो का?
हां,
कुठं राहता ते?
ते समोरचं लिंबाचं झाड दिसतं का?
हो.
ते सफेद कलरचं पहा, ते घर आहे पा, त्याच्या पुढे ती टाकी दिसते पा, पाण्याची टाकी.
हा हा.
हा तिथंच राहते. तुम्ही कुठून आले?
मी ना या बांधा बांधाने आले.
या बांधा बांधाने आले का तुम्ही?
हो.
अहो तुम्ही रस्ता चुकले ना मग. त्या बांधा बांधाने जर त्या बाजूने गेले असते ना सरळ त्या बाजूने डायरेक्ट त्यांच्या घराजवळच गेले असते ना.
हो. अहो मला रस्ता समजत नव्हता, मी तिथं कशी तरी आले. तुम्ही इथं दिसले म्हणून तुम्हाला विचारायला इथं आले.
तुम्ही आता गावातून आले का?
हो, एक किलोमीटर चालत आले मी.
अहो मॅडम, तुम्ही एवढे एक किलोमीटर पायी पायी आले. हां, तुम्ही गाडीवरच यायला पाहिजे होतं.
अहो एवढा महिना झाला का मला पेमेंट भेटला का मग मी ना एक गाडीच घेणार आहे.
हां, कसं असं मळ्या तळ्याने जावं लागतं ना. आता एक किलोमीटर सोपं नाही ना आम्हाला, इथून तर इथपर्यंत चालवत नाही, पाय दुखात आहे.
हो.
तुम्ही एक किलोमीटर पायी पायी आले म्हणजे मानावं लागेल तुम्हाला.
ओ दादा, लय कोरड पडली, पाणी भेटेल का थोडंसं?
आता माझं घर तर लय लांब आहे. अरे हा, आरवने बॉटल आणली होती, आहे का नाही त्याच्यात पाणी? हाय पा, दोन गोट पाणी त्याच्यामध्ये.
बर,
मॅडम चष्मा पडला.
जाऊ द्या, मला आधी पाणी पिऊ द्या, मला लय ताण लागली.
हां प्या प्या मॅडम प्या. चष्मा लयच भारी हो मॅडम, भारी पण बरं का चष्मा आवडला मला. का हो मॅडम, हजार पंधराशेचा असला गॉगल आहे ना
नाही हो, ते तुमच्या गावातलं लिंबाचं झाड आहे ना, त्याच्या खालून घेतलंय मी हा चष्मा.
त्या बस स्टँड जवळच्या?
हो.
हां, त्याच्या भारी भारी भेटत आहे बरं का. झालं का, पेलं का पाणी?
हो, पिलं पाणी.
संपलं वाटतं. जाऊ दे, आरो आणेल, माझा पोरगा आहे ना, घेऊन येईल. बरं मग तुम्हाला जायचं ना त्या हागवणीकडं?
हो.
पण त्यांचं काय झालं मॅडम?
त्यांचं ते विठ्ठल हगवणे आहे ना, त्यांच्या सुनानी ना कंप्लीट टाकली.
हां, काय मॅटर झालं? हां, ते हां त्यांची लहान सून आहे ती वैष्णवी हगवणे.
वैष्णवी हगवणे आहे ना, त्यांनी कंप्लीट टाकली. हो. ते विठोबा हगवणे आहे ना, त्यांची सून आहे ना वैष्णवी हगवणे, वैष्णवी हगवणेला आहे ना खूप मारहाण केली त्यांच्या सासऱ्यांनी.
हां हां का?
हो, मग मला त्यांनी ना वैष्णवी हगवण्यानी ना तक्रार दिली.
ते विठोबा हगवणे विरुद्ध.
हो.
बरोबर आहे. तिचा नवरा आहे ना कंपनी ते पुण्याला, ते सासरा आणि तीच एकटी राहते घरी. त्यांचं कायम बानगडी चालत राहते, कारण की ते शहरातले ना, तर सासरा सारखा तिला काय ना काय बोलत राहतो, पण आज मारहाण केली का?
हो, तिने केस टाकली आहे, मी आता त्यांना उचलायला चालले. पाण्याची टाकी दिसते तीच आहे का? आणि ते घर पण तेच आहे का?
हा. हा, ते त्यांचंच घर आहे.
बरं, अशी इकडून जाऊ ना बांधानी?
हा, एकूण जा बांधा बांधा, एकूण आहे ना लय काटे.
बरं, पाणी दिल्याबद्दल आभारी. चला आता येते मी.
हा जा मॅडम.
हो.
आईचा विठ्ठल हागवणे ते तर लयच अवघड आहे ना काय आता. ती वेशने हागवणे, शहरातले पोरगे आहे ते. आईचा विठ्ठल हागवणे ते तर बघा हागवून ठेवलंय त्यांनी. हा, सुनाला मारहाण केली बिचारी. आता लग्न होऊन तर एक वर्ष नाही झालं अजून. नवरा बिचारा पुण्याला कामाला आहे. तिने बी काला इथं थांबावं सासऱ्याजवळ, तिने जावं ना नवऱ्याबरोबर. आता मॅडम गेली त्याला उचलायला, त्याला चांगलं दोनच काढलं पाहिजे. हा, लयच हराम करेन काय मग तो. चला, आपलं भरणं पडलंय, लाईट आले की नाही ते पाहावं लागेल. येतो पाहून लाईट आले का नाही.